नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा 2022चा मंजूर करण्यात आलेला आहे. ज्या लाभार्थ्यांना पीक विमा 2022चा मिळालेला नाही अशा लाभार्थ्यांना हा पीक विमा दिला जाणार आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये ज्या कंपन्या 2022मध्ये तुमच्या जिल्ह्यासाठी होत्या अशा जिल्ह्यासाठी बजेटसुद्धा मंजूर करण्यात आलेलं आहे. पूर्ण माहिती आपण ह्या शासन निर्णयामध्ये समजून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2022 करिता 2,93,99,316 इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा 29 जानेवारी 2024 रोजीचा शासन निर्णय आहे. शेतकरी मित्रांनो, 2022मध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही किंवा ज्या शेतकऱ्यांना कमी प्रमाणात मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांसाठी ही निधी मंजूर करण्यात आलेली आहे. पूर्ण माहिती आपण इथे समजून घेऊयात. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्यासाठी कार्यवाही करण्यात येत असून काही प्रकरणे पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत आहे. अशा प्रकरणामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम 1000पेक्षा कमी येत असल्याने किंवा रक्कम 1000 अदा करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक 1 अन्वये निर्णय घेण्यात आला असून संदर्भ क्रमांक 2च्या परिपत्रकान्वये सदर योजनेसंदर्भातील अंमलबजावणी कार्यपद्धती आणि अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. शासन निर्णय पहा. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 4 येथील 19/1/2024च्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2022 करिता स्तंभ क्रमांक 6मध्ये एकूण 2,93,99,316 इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांना 2022मध्ये पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना तात्काळ ही रक्कम आता त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. तर यामध्ये गेल्या वर्षीच्या कोणत्या 5 कंपन्या होत्या ते पाहूयात. खरीप हंगाम 2022 यामध्ये पहिली कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड. 2 नंबरला आहे ICICI Lombard general insurance company. 3 नंबरला आहे HDFC Ergo general insurance company limited. 4 नंबरला आहे Bajaj Allianz general insurance company limited आणि 5 नंबरला आहे युनायटेड इंडिया कंपनी लिमिटेड. अशा ह्या 5 कंपन्या आहेत. तुमच्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी आहे हे पाहून घ्या. पीक विम्याच्या पावतीवरती उल्लेखसुद्धा केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर गेल्या वर्षीचा पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला हा पीक विमा नक्की मिळणार आहे. धन्यवाद.